त्या नवी मुंबईच्या मार्केटमध्ये स्थलांतरित होत असताना मुंबईमध्ये ज्या पद्धतीने आम्ही राहत होतो, अरे हे मार्केट स्थलांतरित करण्याचा इतिहास सुद्धा आदरणीय पवार साहेबांनी करून दाखवला. देशातलं सर्व मार्केट मोठं या ठिकाणी उभं करण्याचा इतिहास सुद्धा पवार साहेबांनी केला. आमचा माथाडी कामगार समोर आहे. आमच्या गाळ्यामध्ये आम्ही राहत होतो, माथाडी कामगारांना घर सुद्धा कोणी दिलं असेल तर आमच्या पवार साहेबांसारख्या दैवताने दिला, याचा आम्हाला विसर पडला नाही पाहिजे. आमची मुलं आज शिकतायत. सकाळी घाम गाळल्यानंतर संध्याकाळी आल्यानंतर आपल्या कुटुंबाकडे बघितल्यानंतर आपण या असलेल्या श्रमाला विसरून जातो. हे सर्व छत्र देण्याचं काम सुद्धा पवार साहेबांनी केलं आहे. जोपर्यंत पवार साहेबांचा पाठबळ होतं, जोपर्यंत पवार साहेब पाठीमागे होते, तोपर्यंत या बाजाराकडे, या मार्केटकडे कोणाची वाटली आणि नजरेने बघण्याची ताकद नव्हती. आज याच मार्केटमध्ये आंतरराष्ट्रीय बाजारपेठ करण्याच्या बाबतीमधले मनसुबे हे राज्य सरकार करताय. त्याच्या परवाच्या दिवशी वर्तमानपत्रामध्ये सुद्धा जाहिरात आली. नवीन नवीन कायदे केले आणि माथाडी कामगार उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न झाला, हे आम्हाला विसरता येणार नाही. पवार साहेब होते जोपर्यंत आपलं सरकार होतं तोपर्यंत माथाडी कामगारांना आणि व्यापाऱ्यांना विचारल्याशिवाय या मार्केटमधला कायदा होत नव्हता. आज आम्हाला न विचारता कायदे केले जातात आणि आमची घरं उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केला जातोय. याच्याबद्दलचा आवाज आम्ही उठवणार आहात का नाही?